अस्मानी आणि सुलतानी संकटामुळे जगाचा पोशिंदा शेतकरी हा अडचणीत सापडला आहे. शेतमालाला हमीभाव नसल्याने शेतकरी कर्जबाजारी बनला आहे. यामुळे देशात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या महाराष्ट्र राज्यात होत आहे. शेतकरी बांधवांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सरकारने तातडीने शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी देऊन दिलासा द्यावा, तसेच खामगाव जिल्हा व्हावा ही जनतेची जिव्हाळ्याची मागणी आहे. या मागणीसाठी आजपर्यंत अनेक आंदोलने झाली. दोन हजार चौदा साली पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी खामगावात आले असता त्यांनी खामगावकरांना साद घालत लवकरच खामगाव जिल्हा होईल असे संकेत दिले होते, परंतु अद्यापपर्यंत खामगाव जिल्हा झालेला नाही. जनभावनेचा आदर करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी आणि खामगाव जिल्ह्यासह स्वतंत्र लाखनवाडा तालुक्याची निर्मिती करण्यात यावी या दोन्ही मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे व दुपारी चार वाजताच्या सुमारास उपविभागीय अधिकारी यांच्या प्रतिनिधीला निवेदन देण्यात आले. या प्रसंगी नरेंद्र खेडकर, अनिल नावंदर, किशोरआप्पा भोसले, संभाजीराव टाले आदी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खामगाव जिल्हा शेतकऱ्यांची कर्जमाफी असा कसा देत नाही. खामगाव जिल्हा, लाखनवाडा तालुका. आज खामगाव जिल्हा झाला पाहिजे व बळीराजाची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. खामगाव तालुक्याचं विभाजन करून लाखनवाडा स्वतंत्र तालुका झाला पाहिजे, यासाठी आज एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन या ठिकाणी पार पडलं. यामध्ये सकाळी अकरा वाजेपर्यंत फार जोरदार पाऊस असल्यानंतर देखील आजूबाजूच्या नदींना मोठ्या प्रमाणामध्ये पूर आल्यानंतर अनेक गावांमध्ये शेतीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर देखील शेतकरी बांधव या आंदोलन त्यासह शेतकरी बांधव विशेष म्हणजे.
आपल्या देशाचे पंतप्रधान च्या प्रचारात या ठिकाणी आले होते. त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सांगितलं होतं, खामगाव जिल्हा आतापर्यंत झालं झालं का? हा जो प्रदेश आहे सिटी म्हटली जाते, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी असं म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं. केंद्रामध्ये त्यांचं सरकार, राज्यामध्ये त्यांचं सरकार, कोणतीच कमतरता नाही असं ते म्हणतात. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र दिले जातात, परंतु अद्यापपर्यंत दहा वर्षापूर्वी अद्यापपर्यंत त्यांनी पूर्ण केलेलं नाही. त्यांचं लक्ष वेधण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आमचे उमेदवार ते नरबो खेडे या समेत सर्व भारिप बहुजन महासंघाचे सर्व नेते व सर्व खामगाव पत्र देऊन आजच्या या ही जर मागणी लवकरात लवकर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन तरी.
Mohammed Farooq, Vidarbha news, Khamgaon.